चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सामान्य शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचलं. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट ही 15 ऑगस्ट नंतर आता खुली होणार आहे बांगलादेशची बॉर्डर, ज्याच्यामुळे आपल्याला कांद्याच्या बाजारभावात देशांतर्गत बाजारामध्ये दिसणार आहे रेकॉर्ड तोड तेजी. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की आता 15 ऑगस्ट नंतर खुली होणार आहे बांगलादेशची बॉर्डर, ज्याच्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात येणार आहे प्रचंड तेजी. पण असं काय घडलंय अचानक की 3 महिन्यापासून बंद असलेली बांगलादेशची बॉर्डर अचानक 7 ते 8 दिवसात या ठिकाणी खुली होणार आहे. आणि 15 ऑगस्ट नंतर जर बांगलादेशची बॉर्डर खुली झाली तर याच्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात किती येऊ शकते तेजी, आणि या तेजीमध्ये अखेर 15 ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचू शकतो? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवाला जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्याला आवडल्यासारखा वाटेल तिथंच व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण सर्वजण व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, परंतु चॅनलला का बरं सबस्क्राईब करत नाहीत? अशा परिस्थितीमध्ये सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना मी हात जोडून मनापासून एकच कळकळीची विनंती करतो, आपल्या सर्वांसाठी मी फार मेहनतीने व्हिडिओ तयार करून आपल्या सर्वांपर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून आपण सर्वांनी माझी ही मेहनत आणि धडपड बघून जरूर या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायला हवं. जर आपण सर्वांनी असं केलं तर आपल्याला सातत्यानं येणारा व्हिडिओ सतत या ठिकाणी बघावयास मिळत राहतो आणि दुसरीकडे आम्हाला सुद्धा नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी या ठिकाणी मिळत राहते प्रोत्साहन. म्हणून आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना विनंती करतो की जरूर चॅनलला सबस्क्राईब करून आता नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करून घ्या.
तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता ही आता 15 ऑगस्टपासून सुरू होणार आहे बांगलादेशची बॉर्डर, ज्याच्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात येणार आहे रेकॉर्ड तोड तेजी. अशा परिस्थितीमध्ये सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनी एकच प्रश्न उपस्थित केला की 2-3 महिन्यापासून बंद असणारी बांगलादेशची जी बॉर्डर आहे ती अचानक आता 7 ते 8 दिवसात कशामुळं उघडणार आहे आणि जर बांगलादेशची बॉर्डर 15 ऑगस्ट नंतर खुली झाली तर याचा अर्थ काय व याच्यामुळे कांद्याच्या बाजारभावात किती तेजी येऊ शकते. चला तर मग आपल्या मनातील या सर्व प्रश्नांची एक एक करून या ठिकाणी आपल्या सर्वांना देतो आता अचूक उत्तरे. आपण सर्वांनी सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची बाजारभाव पातळी ही 1300 ते 1400 रुपये प्रति क्विंटल आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की मागच्या 3 महिन्यापासून बांगलादेशची बॉर्डर खुली नाही आणि म्हणूनच देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावरती सध्या आपल्या सर्वांना प्रचंड दबाव दिसतोय. पण अशा परिस्थितीमध्ये असं काय घडलंय की अचानक 15 ऑगस्टपासून आता बांगलादेशची बॉर्डर खुली होणार, समजावून सांगतो. लक्षात घ्या मित्रांनो, कालच बांगलादेशमध्ये निवडणुका ज्या आहेत त्या फेब्रुवारी महिन्यात होण्याची घोषणा झाली. बांगलादेशमध्ये निवडणुका फेब्रुवारी 2026मध्ये होणार असल्यामुळे आता पुढच्या 4-8 दिवसामध्ये तिथं आपण बघू शकतात की मोठ्या प्रमाणात बैठका होतील. अशा परिस्थितीमध्ये कोणताही राजकीय पक्ष हा आपल्या मतदाराला नाराज करू इच्छित नाही. आपल्या सर्वांना हे माहिती आहे की कांदा हा अत्यंत महत्त्वाचा राजकीय मुद्दा असतो. आपण आपल्या देशामध्ये कित्येक वेळा बघितलं की कांद्याच्या दरामुळं सरकार कोसळतात. 1993 साली श्रीमती सुषमा स्वराज ह्या मुख्यमंत्री असणारी BJPची सरकार फक्त कांद्यामुळे कोसळली, जी 27 वर्षानंतर परत आली. म्हणजे कांद्याचा मुद्दा किती गहन आहे तुमच्या लक्षात आलं असेल. आणि आपण जर बघितलं तर बांगलादेशमध्ये तर कांद्याचा बाजारभाव रेकॉर्ड स्तरावर पोहोचला आहे. म्हणून तिथला कोणताही राजकीय पक्ष किंवा कोणताही असणारा व्यक्ती कांद्याच्या बाजारभावात असणाऱ्या या वाढीच्या त्या ठिकाणी समर्थनात नाही. आणि मग अशा परिस्थितीमध्ये बांगलादेश सरकारसुद्धा लवकरच या अडचणीचं सोल्युशन म्हणून भारताकडून कांदा खरेदी सुरू करणार आहे. तुमचा प्रश्न असा असेल की भारताकडूनच का, तर इतर देशाकडून कांदा खरेदी करणं बांगलादेशला परवडत नाही, कारण त्यांचा कांदा वाहतुकीसाठी अडचणीचा आहे, क्वालिटी नाही आहे, गुणवत्ता नाही आहे, टिकाऊ क्षमता नाही.
म्हणून हा मुद्दा सोडून द्या की इतर देशाकडून कांदा घेता येईल. बांगलादेशला भारताकडून कांदा खरेदी केल्याशिवाय गत्यंतर नाही आणि म्हणून भारताकडूनच बांगलादेश कांदा खरेदी करणार आहे. आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला या ठिकाणी समजावून सांगतो की आता 15 ऑगस्टपासून बांगलादेशची कांदा खरेदी सुरू झाली तर मग कांद्याच्या दरावरती कसा परिणाम होणार? तर 15 ऑगस्टपासून कांद्याची खरेदी सुरू झाली तर बांगलादेशमध्ये सध्याच्या कंडिशनला अजिबात कांदा उपलब्ध नाही. बांगलादेशमध्ये अजिबात कांदा उपलब्ध नाही याचा अर्थ बांगलादेशला थोडाफार कांदा खरेदी करून चालणार नाही, मोठ्या प्रमाणात कांदा खरेदी करावा लागणार आहे. आणि याच्यामुळं 15 ऑगस्ट नंतर जशी बॉर्डर खुली झाली तर बांगलादेश रेकॉर्डतोड कांदा खरेदी करणार आणि याच्यामुळे मागणी आणि पुरवठ्यात प्रचंड गॅप येणार आणि हाच गॅप कांद्याच्या बाजारभावाला तुफानी तेजी प्रदान करणार आणि या तुफानी तेजीमुळे लवकरच कांद्याचा बाजारभाव देशातील बाजारात सुरुवातीला 2000 पार व त्यानंतर 2500 पार आणि सप्टेंबर महिन्याच्या अखेरीपर्यंत 3500 रुपये प्रति क्विंटलपर्यंत पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको, असं जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार करत असाल तर जास्त लोभ न बाळगता 2000वर कांद्याचा बाजारभाव गेला की तिथून पुढे आपण सर्वांनी प्रत्येक तेजीवरती टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करायची आहे, ज्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होईल खूप खूप फायदा. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओ आपणास आवडला आहे म्हणून लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर सातत्यानं मिळत राहील. तोपर्यंत माझ्या सर्व शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार.